नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत निरोप समारंभाविषयी फक्त दहा ओळींचे सुंदर भाषण. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नाते तुटत नाही. आदरणीय प्रमुख पाहुणे, मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इथे निरोप समारंभासाठी एकत्र जमलेलो आहोत. हा थोडासा भावूक आणि हळवा क्षण आहे. या शाळेने आम्हाला घडवले आहे.
येथील शिक्षकांनी आम्हाला ज्ञानासोबत चांगले संस्कार दिले आहेत. शाळेत मित्रांसोबत घालवलेले क्षण आम्ही कधीच विसरणार नाही. या शाळेने आम्हाला नेहमी प्रोत्साहन दिले आहे. येथील शिक्षकांनी आम्हाला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन केले आहे. तुमचे सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहोत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.